आलं पण इथं टमाटर गार आहे.
खायचे का तुला?
टमाटे.
गणपतीचं रात्रीचं नियोजन एकदम मंडळाच्या का नियमाप्रमाणे आणि अटी सर्वांना सर्वांना एकदम तरतूद करून जे वर्गणीतून पैसे वगैरे येतात त्याच्यातून आम्ही असं रात्रीच्या गावाकडे संध्याकाळी सगळं शांतता असल्यावरती मंडळामध्ये एकदम उत्कृष्ट पद्धतीने असं राईस वगैरे करतो.
नाही ना.
सगळं शेतामधून आणलेलं आहे भाजीपाला, कोणाच्या घरून कांदे, कोणाच्या इथून टमाटे, मिरची. गावाकडची मज्जा वेगळी राहते रात्रीच्या टाइमची. आणि त्यातले त्यात बाप्पाच्या आगमनची वेळ आम्ही फक्त दरवर्षी फक्त एवढंच बघतो की आम्हाला नाही का बाप्पा कधी येते आणि ही मजा कधी आहे. सिटीमध्ये परमिशन वगैरे घ्यायला लागते, इकडे परमिशन.
येऊच की घेऊन मग समीर.
एकदा अशा बोलू विचार बरं का.
विचार का आधी.
हा, त्यांना ना 4 किलो तांदूळ आहे, पुरेल का?
चल रे
ते एवढे कांदे कापून घेतलेले आहेत, अजून तेवढे शिल्लक आहेत पाठीमागं. पातेलं रेडी आहे. काकाचं आगमन आत्ता झालेलं आहे. काका जेवण आला का उपाशीच आहे? जेवण आलाय तरी पण इथं आता व हे सगळं मटेरियलचे मेन कर्णधार म्हणजे आपले ओमकार भैया.
आतमध्ये किती जण आहेत? आपण एवढे किती आहेत?
काय करू लागायचे आम्हाला सांगा चला चला.
कांदे मिरच्या बिरच्या काप ना आता.
झाले का नाही एवढे? काय 2-3 kilo किती लागत?
हा, thank you.
1 किलो तांदूळ घेऊन.
काय आला नको यायचं. माणसं किती किती?
माणसं बघा तुम्ही.
काय नाही होत, जाऊ दे.
राम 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 उमेश.
तसं नसतं रे, सगळ्यांना जे इथं आहे ना त्यांना तसं नाही करायचं.
इथे किती जण आहेत?
आतमध्ये बरेच आहेत.
राम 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 राम.
20 जण आहेत तिथं, बरं. 20-22 जण आहेत.
आणि 30 जण.
मग किती कटिंग? मग चार.
राम राम प्रमोद भगत.
5 जण जेवते.
5, 10, 15, 20. आता पण दुकान बंद झाले.
गणपती बाप्पा मोरया.
पत्र आणलेले आहेत.
1 किलो.
हे काय पात्र बघ, पात्र लई येतं आम्ही गावातून घेतलं.
आणा ना एक. सगळ्या कुठून गेला इथे?
एक काम कर, 2 किलो तांदूळ घेऊन.
काही नाही, पातेलं आणलं.
तुम्ही येणार होता ना?
नाही नाही.
ओम दिवरच्या गाडी चावी सोयाबीन तांदूळ.
सोयाबीन आणा, बटाटे नाहीत का त्याच्यात?
बटाटे काय ते?
एक काम कर, किती?
बटाटे घेऊन कोणाच तरी करून.
अर्धा किलो सोयाबीन आण.
हा.
आणि 2 किलो तांदूळ.
अर्धा किलो बस ना सोयाबीन.
हिशोब मला फक्त सकाळी सांगा, म्हणजे कोणाला किती.
ते 516 झालेले ते मिठाचे पैसे
अरे हो, तिथून आण.
किती पाहिजे कॅश?
तिथून पैसे आण.
याच्याकडून घेऊन जा लोक.
आणि ते योग्य दादाला सांग किती आणतो.
तर पहिल्यांदा मी तुम्हाला नाही का आपलं नंदी आणि नंदी म्हणजे इथं आपले महादेवांचं मंदिर आहे. आमचे अशा प्रकारे गणपती बाप्पा आहेत. गणपती बाप्पा मोरया. तर ही आमची ही गणपतीची मूर्ती माझा मित्र पोलीस आदिनाथ पाठक यांनी ही मूर्ती यावर्षी स्वतः एकट्याने दिलेली आहे. आणि बाकीचे वर्गणीतून आम्ही हे जे उर्वरित वरचं का जे सामान वगैरे लागतंय ते आम्ही आमच्या वर्गणीतून आणतो. प्रत्येक वर्षी कोणी ना कोणीतरी एक जण मूर्ती घेत. आमचं सर्व नोकर मंडळी आहे, त्याच्यामुळे ते इथं हे मंडळ खूप मोठं आहे आमच्या गावातलं आणि
300 रुपये त्याच्याकडून घे बरं का, याच्याकडून निलोकडून घे. 2 किलो तांदूळ आण, अर्धा किलो आण, नाही पावशेर सोयाबीन आण
आतापर्यंत टिकून राहिलेलं आहे.
लसूण कुठे बाबूराव?
बरं का.
आणलं नाही लसूण?
अद्रक लसूण.
समीर,
तुझे
हा, आम्ही आहे त्याला.
एक तर मी कमी मग तू मला सांगतोय.
अरे ते मग देतात ना तिकडून, ते मंडळाकडून आहे ना.
अरे लसूण आण.
घेते.
येत अजून काय टेन्शन मी आता पाहिले जवळपास 5-6 बॉक्स आहेत अजून.
इधर ते 200 ते 300 पाहिजे.
चल
नाही ना ते तर मी येतो चल.
तोवर परतायचा का?
बाबू, अरे बाबू, इकडे 2 मिनिटं.
होय होय रे, तोवर कांदा परतायचा का?
ते हे असलं तर बघ, कॅश
काय
ए ए वाटाण्या.
कॅशचा बॉक्स असला तर बघ तिथं.
तुला फोन लावतो.
हा.
होय रे, हे असलं तर परतायचं का तोवर का?
काय?
हे कांदा
हे पुरते समय मस्त येतोय समय.
कुठून?
हे लय.
अरे याच्यात असं ना टँकर मध्ये, टँकर मध्ये.
काय संपलं?
समीरची टमाटा कापायची स्पीड आहे अतिउत्तम आहे.
टाक ना.
समीर, तुम्ही पहिल्यांदा कुठं काम केलेलं आहे का?
अरे पोरं चांगलीत रे.
नाही, काम नाही केलं, पण आपण घरगुती बनवतो.
कमी 2 किलो लय होईन रे.
परफेक्ट. बिर्याणी एक नंबर, तुम्ही बघत राहा फक्त.
बिर्याणी.
समीर, तू व्हेज बिर्याणी बनवून राहिला का?
आता व्हेज बिर्याणी बनवतो, आतापर्यंत नॉन व्हेज बनवलेली, आता गणपतीमुळं.
सुनीता गोरुपे, भैया जी प्लीज हमें भी सपोर्ट करिए. हाँ मैम, हम जरूर करेंगे. वेज बिरयानी बना रहे हैं गणपति के मंडल में.
अय, लसूणच बघा ना त्याच्या कोणाकडे तरी त्याच्या मी याला सांग ना, आण ना लसूण.
किती अजून?
एक प्याज आहे, प्याज.
नाही नाही, सांगितलं त्याला अद्रक लसूण ते.
हे प्याज काटा है अभी, कांदा कापला आहे,
कुठे लसूण?
पेस्ट सांगितली नाही त्याला.
वाटाणे आहे, फ्लावर आहे, ढोबळी मिरची आहे, अद्रक आहे,
अय, चार पाच जुड्या आण.
और सोयाबीन भी है, सोयाबीन आने
कोथिंबीर आहे,
पाच आण ना त्याला मग.
वाली.
सोयाबीन.
असं आणला.
लसूण आण ना, लसूण.
किती आणायचं?
आण पाच सहा आण आण आण.
ए नको रे.
हान इतका हान गपचित ना चोरून आण.
ते बाहेर लागलो. बाबा.
राम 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 मॅम. कुठल्या?
अय, होय, हे परतायचं का तवर?
पात्र काढ त्याच्यातून एक. हा, मग त्यामुळेच घेतलेलं भाऊ.
त्यांचं काही दिसतो निलेश सर.
ओके.
संपले का?
काय लाईव्ह कॉल आहे का निलेश?
हा, लाईव्ह.
अरे वा, दिसलं का नाही? कोण कोण काय काय म्हणतो?
समय सकाळी
तू काय राहते?
अरे खात इथे किती वेळ पोर असते भाऊ, खातीन का वरती?
पूर्ण नाही ना का पुरण?
काय 2 किलो सांगितले ना अजून.
हा, मी तेच मागाशी म्हणलं होतं.
बटाट्याचं माझ्या ध्यानातच नाही राहिलं ते कसं काय.
दादू बडीने अर्धा टमाटर खाऊन कमी केलेलं आहे. दादू, तुझा वाटा अर्धा संपला इथं दादा.
अरे हे काय आहे सांग.
फ्रीज मध्ये होते ना.
फ्रीजमध्ये पडलेलं होतं ते सकाळपासून.
होय समीर, हे करायचं का तवर कांदा परतायचा?
हा, कांदा घ्या परतायला.
एक काम करा ना आता, तेल टाका,
काय?
हा.
हा, पेटा ते.
चालू करून द्या.
हे लाव ना, रेग्युलेटर लाव ना.
होय, अरे हे खूप वेगळंच राव हे.
मी लाईट धरतो, लाव. व्यवस्थित लाव फक्त.
हा.
त्यांना बाहेर काय
येतो.
होय, उचलून बघ रे बाबा, नाही तर आपली चूल पेटलेली परडन.
गोलच ठेवा का.
ओके. हा, कुठे काडीच पेटी?
लय बारीक तुम्ही लय बारीक होणार.
अरे काडीच पेटी कुठे? आण बरं. हा.
नाही, पेटून घ्या लगेच.
रील घेऊन मी आण.
येतोय
रील.
हा,
माऊली कुठे आहे? माऊली, माऊली कुठे गेला?
घरी.
कमून नाही आला तू?
गोगल घेता नाही का?
तो काय इथं होता ना आता, तो काय तिकडं?
असं घेतो तर त्याच्यात रात्री पण दिसलं पाहिजे.
येतोय येतोय.
नाही घेतला होता माग रात्री
टेलिग्राम आहे.
काय
दिसायचं, पण दिवस अजिबात दिसत नव्हतं.
टेलिग्राम
आहे माझ्याकडे अजून पिवळ्या कलरचं आहे.
हाय ते.
काय नाही, बिर्याणीची वाट पाहतो.
बनन बनन दादूचं बनन. जेवण नाही केलं का तू दादू?
काय आता केलंय पण काय आता बिर्याणीच्या भराशावर थोडं उपाशी आहे, थोडं जेवलेलं आहे.
नाही, आता बिर्याणीच्या भरोश्यावर उपाशी आहे बाबा.
थोडा मोदक खाल्लेले आहेत गणपतीचे तसे.
व्हेज बिर्याणी म्हटल्यावर कसं माहितीये का?
काय खेळ चालू तिथं, चल.
हे राती
हे कसं आहे साम्या?
ओय, मला नाही येत बोते. हे दादूच करणार आहो तू.
वर असतो का?
चिकन नको रे भाऊ, हे आपण आपल्या घरी नाही वापरत
काय
वर असतो का?
अजून.
हा कर.
वर केलाय. हा, ते बिगव ना. हा.
अरे आला बुचकू करून.
अय तो आयला इकडे इकडे दिलं फेकून.
पियाला ते.
अयो.
ओके.
अरे यार, केवढा बघा कमी आणि इकडे इकडं इकडं ना इकडं सोडायला.
बस झालं. हा, काय रे माझ्या याच्याकडे त्या सोरायला.
गणपती बाप्पा.
याला पिशवी कुठे रे?
याला येडं झालं नाही.
याला पिशवी कुठे रे ते?
अरे मी काय म्हणतोय निले,
हं?
निलो, आपल्याला तेल अजून सांगायचं काय?
हा.
नाही बरं आहे, अर्धा अर्धा आहे हा, बाजार लय लय लागला ती लय.
किती आहे तेल? तेल किती आणलंय? अर्धा आहे, बस झालं तेल, कारण जास्त ते ऑइल नको.
नको.
गणपती लावून द्या.
बिगर तेलाची बनायची का?
हा.
हा बनव.
नको हे.
नको हो. त्याची काय चव देणार आहे.
काय येड आहे तुम्ही?
लागते बरं का जाऊ, पण जाऊ द्या थोडं ते तेल मग असतं.
दे बरं याला काप दे समीर, याला काप दे रे.
मी उपाशी आला काय नाही, लय भूक लय.
कोण
समीरचे एक नंबर बनवतो बिर्याणी.
हा, मला माहिती नाही, उपाशी आलेले.
नाही बाबा,
समीरच्या हातची बिर्याणी खाल्लेली मी याच्या आधी पण.
नाही बाबा काय आपण विचारतो ना.
त्याला भूक लागलेली आहे.
खाल्ली का?
हा, त्याच्यामुळे ते मग चाव सोडून पळाला.
एक काम कर, थोडं ठेवायचं बरं का.
कोण रे? येऊ का?
वरतून टाकायला.
त्याच्यात अर्ध्याच्या वर टाक देऊ तू.
देऊ तू.
पाणी नसलं तर.
टाक.
बघ बरं किती का.
टाक.
अध्यक्षाला तुला लागलाय बा आजाराला.
मग टाक थोडं.
बघा हाय ना मग.
हा ना मच्छी, हा ना मच्छी.
मी
ए दादा, घेतलं कांदा.
रामेश्वर सेलूरकर, नमस्कार नमस्कार.
ए कांदा टाका दादे. टाकू समीर.
भास्कर झाला काय तू?
तेल गरम झालं असेल कुठं टाकतोय ना?
हा.
नाही रे नाही, थांब
नाही.
काय बघ ना.
थोडं होऊन दे ना गरम.
थांब ए, रात्री.
बघ ना.
अरे त्याने धरणं ती काळा पडू दे त्याला.
हा.
आयला सन्याला खराब नाही झाला रे.
नाही ते कांदा आहे का लाल होत नाही मग.
ओ असं शिकला का? झाला तो.
त्याला पाणी सुटत लगेच माहिती आहे का, तेल गरम नाही झालं.
हा, मग तू बोलला.
जत कशी बघा.
आम्ही पण आचार्य अट्टल झालेलो आहे.
थांबा, श्रावण संपल्यावर अन दसरा झाला हेच काम आहेत म्हणून.
हा, तुलांगण पावसात तुलांगण पेटत
पावसात सुरंग पिली जायचं नाही. कधी म्हणत नाही आज हे जेवायला होईल काय रात्री माया घरात राहते.
लिंबक बरं त्याचा कमी जादा आहे.
अरे असं का हे?
मापात आहे.
आता का ना या.
हे असं का सांग त्याचं मला हे.
कापायचा का घ्यायचा का?
कशात
खावा तिकडे.
आण बरं द्या रे खालबाता तुमचं.
ये.
नाही लवकर.
बरोबर आणतो.
पुरण
ते
काय करायचंय? काय रे?
खबाता.
काय ना, परत घेऊन जा.
हा, लगेच जायचं तुला घेऊन, आम्हाला नाही लागत.
हे घे, घेऊन जाय पटकन, लवकर आण.
जा लवकर, जा लवकर.
येतं कुठं मग वाटायचं काय का पाटावर उठाय काय? ये लवकर घेऊन जाय.
काही आलं पण टाका त्याच्यात असं नाही का?
आलं.
हा हा, आण. लसणाच्या पाकळ्या एकदम मस्त झालेल्या आहेत आता. याच्यात हे ठेसायचे आता हिरवी मिरची आणि ते. बोला बोला, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
एक लाख 12.
हजार गेले.
अरे मला जायचंय पण
आपल्या एका मराठी माणसाला प्लीज सपोर्ट करा.
अरे मला खायला बसायचंय. खरंच म्हणले हो. अरे याला विचार माहिती किती द्यावं? 10 रुपये. कुठं जायचं खायला?
तुम्हाला सर्वांना गणपती बाप्पाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कुठं?
त्याने काय ठेवा बाहेर करून ते आलंय.
इथं जेव ना. कुठं चाललं?
एक मराठा लाख मराठा.
हम्म? ओय भुजा, कुठं?
एकच मिशन मग, एकच मिशन मग, एकच मिशन मराठा.
जरे.
हा. बसलोय बुवा, आजच आलोय मी. हे सॅम्या लय आग्रह होता.
काय आलाय चॅनलला? हा रम्या वर्गणी बिरगणी द्यावं लागतं.
काय काय तो आग्रह नव्हता. सॅम्या म्हणे येत नाही काय नाही, परत येऊ म्हणे, तेजो म्हणे येत नाही काय नाही, तेजो म्हणत होता. ए ए थांब,
कुठं चाललाय पळत?
धन्यवाद वंदनाताई.
इथे जेवायचंय.
काय जेवून येतो आता
आज गणपतीकडे नियोजन आहे, गणपतीकडे मित्र पार्टी वगैरे बनवून राहिले.
कापून जा घेऊन मी घेतो.
मला काय माहिती व्हिडिओ
अरे
आलं टाकाय त्याच्यात.
तो पातेला गरम जर होऊन दिला असतं ना मग आतापर्यंत कांदा लाल झाला.
हा.
धन्यवाद ताई,
अय, आलं टाका ना त्याच्यात.
सर्वांच्या मनापासून आभार. धन्यवाद धन्यवाद सर्वांचे.
आलं टाका ना कुटायला.
प्लीज सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हे काय याच्यात कोथिंबीरच चालली घे ना.
काय ठेवा मी
दे ना, दे ना.
कोथिंबीरच
ज्योती काळे, हो धन्यवाद.
एवढं नको आहे बाबा, मापात.
तुमच्या सर्वांचे जेवण झाले का? आमचे आता चालू आहे.
नाही नाही, भात आहे.
प्रत्येकाने एक एक वेगवेगळं काम वाटून घेतलेलं आहे.
लय वास मारत ती.
दादू साजरा
हा.
त्याची कर.
रेशम मिरची, हिरवी मिरची.
कोणती मिरची?
गचगचीत झाला बघा खाली.
किती घ्यायचं?
ए भाऊ पण नावा.
कापून टाकलं सगळं.
ए भाऊ पण नावा.
टाकू नाही, चौथी टाकून दे त्याला काय नाही.
चौथी लय तिखट होती.
भाऊ पण लावते.
नाही नाही, चौथी उलट तिखट नाही लागत मग बिर्याणी.
हा. काय आता?
कोण येते?
काय म्हणले टोपे मात्र?
काही नाही, घेऊन चालला का कामाला?
घेऊन नाही काढला जाऊ दे आता काय केलं तुम्ही? घेऊन नाही काढलाय काल मला काय केलं?
मिरच्या कुठला?
आज एक जण लय खतरनाक ओढून दिला, पळून गेलो रे सम्या.
सुनंदा बुगे हाय, बोला.
कुठं काय झालं?
ते हॉटेल कशी ओढून दिला बाबा, मारून टाकला
करी करी.
गाडीवाल्याची. डायरेक्ट पालथा झोपला होता, डायरेक्ट डोक्यावर गोंड बाहेर काढला.
आम्ही माझ्या.
गडीले राहता बाया पुढं मी यार जाऊनच द्यायला.
खड्ड्यात होतं
खड्ड्यात खड्ड्यात तू वाचता काही गरज नाही ना एवढे पळायची मागे. मी काय थांबणार होतो का?
खड्ड्यात कधी येतो?
अरे खड्ड्यात डायरेक्ट त्या बोकाड गेलता गाडीच्या.
कमी करा ना गॅस.
काम नाही करायचं दमायला तर कुठं फसलो?
अरे भाऊ झोपला.
त्या आपल्या अक्कीचे थांबले ते का? हा, तिथं मला वाळायचं होतं. तिला तिकडून पुलावर पाणी चाललंय म्हणून मी इकडून लगेच मागे फिरलो ना, तुमच्या आधी मी त्यांच्यापाशी गेलो.
हा. मी एक नंबर जाणार होतो. सगळे माग टाकी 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 गेलो मी डायरेक्ट. मी सगळ्यात उशिरा निघलो तिथून.
आणि मी तिथं निघालो.
ए, झालं का?
बस आहे.
मी सगळ्यात उशिरा निघलो होतो, सगळे मागे टाकले मी बारा सगळे
काय नाही मग
अनिता लांडे छान छानच,
गेले होते, मीच राहिलो.
मी राहिलो तर मागं नाही.
धन्यवाद ताई.
जेवढं तर मागं गर्दी.
अभी रात को टाइम पार्टी चल रही है इधर.
लाईट लागली का?
हमारा गणपति का एक मंडल है, महारुद्र मंडल.
मिरच्या.
रात को हम
मिरच्या ठेसा नको.
हा.
एक दूसरे से पैसा इकट्ठा करते हैं और उसके
लय तिखट केलं लय
थोड्या ठेसा,
बाद में
तिखट होत.
थोड्या
बिरयानी का प्लान किया है.
नाही नाही, सावतालेच टाका आहे ना.
हा
टाका तुमच्या वाटलं आम्हाला काय आपलं काय आपल्या पाणी
हा तर गावात आहे ना रे.
एक गांव में चल रहा है हमारे.
किती नाही का नीलू, लक्ष द्या जरा इकडं.
अरे
तुम भी सीखो.
कसं काय कमी जास्त काय टाकायचं काय नाही सांगा.
गोरा, ए गोरा बाबा, पहिली लय मजा येते रे तो आपल्याला इथं वाळू झाल्या नव्हता तुला
काय मिरचीचा ठेचा घे ना याच्यात.
नको रे.
तेव्हा.
हा
अरे ए बाबा,
काय ते कांद्याच आहे ना.
कांदा आहे कांदा.
तो पाहिला होता ते तेव्हा किती मजा यायची.
तर या प्रकारे कमी तेलामध्ये एकदम चांगल्या पद्धतीने कांदा परतून घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर काय टाकायचं समीर?
मिरची.
मिरची टाकायची. तर मोठं कधी जर पार्टी करायचं नियोजन तर तुमचं पण ठरलं तर या पद्धतीने तुम्ही करू शकता, बघून घ्या.
कशाची मिरची?
तर हिरवी मिरची आहे, धुवून वगैरे घेतली स्वच्छ एकदम पाण्याने 2-3, आणि आता त्याच्यामध्ये ते तेलामध्ये फ्राय करून राहिले. या पद्धतीने जर मिरची आपण फ्राय केली ना तर मग मिरचीची पूर्णपणे जेवढी जे चव असते ना ते पूर्णपणे कांद्याला लागून जाते आणि त्या एकदम भारी बनते ते.
कांदा लसूण का टाकायचं? काय ते काय तिकडं ते त्याच्या हाताखाली घ्या ना, काय काय लागत आहे.
पेस्ट नको लसूण आणला होता. लय चालू आहे. जाऊन द्यायचं का?
किती झाले बाबूराव?
हे जाऊन द्यायचं खालपाता.
बाकी त्याला ते नेलेलं 200 रुपये देऊन टाकायचे.
बरं नाही त्याला.
तर आमच्या इकडे ठेव थोड्या
200, 500, 600 असं.
जाणे खालपात चालेल बरं का.
अरे ते फोडू लागेल तुम्ही.
अरे मग तू चावी हराली
मसाले फोडू लागा.
काही फोड
बिराली माझ्या नावाने.
त्यातले हे बघा,
बटाटे चिरून
दे इकडे फोडायला.
त्याला 700 रुपये बरं का, 800 900 रुपये
नको सावधान. टाकू काय मी?
नाही नाही, आताच नाही टाकायचं.
त्याला का
टाकू काही
टाक ना, सोडा ना लवकर,
नाही.
नाही यार, त्याला टाच नाही बरं का, टाच
सोडा ना लवकर.
काढली काढली चाटणी काढली.
थांबे.
कुठं जायचंय? वाटत जाणार आहे.
अरे वाचतो नाही.
चाटणी काढली.
थोडे मागे घ्या.
अशोक अनिता हाय हाय हाय.
चला ना, अरे ते घेऊ लागेल ते काय काय लागत.
अरे दादा, ते नको तोडू आता.
वरून नको ना.
अरे होतंय बरोबर तुम्ही.
ते नव्हतं तोडायचं पण
आज लय आज अजून
अरे अद्रक लसूण टाका. समीर टाकू का अद्रक लसूण?
वाज बरा आला का
दाखव बरं किती आणलं.
काय पाच पाच वाल्या, पाच पाच वाल्या.
अरे ते खाली कोण सोडव ना.
खाली सोड राहिलं ना.
परत काम आहे त्या.
काय बरं वास कसा आला नाही आला की
अद्रक लसूण
तर फोडू तर फोटाना मारत्या.
नाही टाकायचं ते टमाटर पूर्ण नाही
किती टाकायचं?
बघू सारा एकदम.
दोन चार टाका.
मग आणलं काय
काय आणि ते नव्हतं आला नाही आम्ही खेचला होता ना पुन्हा गावरान हे कालबात्यात
अरे पाच वाल्या पुढे असते. काय संपला का?
ते माग द्या वाटलं तर.
पुढे का
हे नाही आणला तरी चालेल.
समीर नट टाकू द्या काय टाकायचं.
पाच वाल्या ना आता मागे द्यायचं ना. एक तर सुरेशचं दुकान बंद झालं.
मग कुठून आणलंय?
कोणता किती आणले?
लसूण आणि ते टाकलं होतं ना आपण अद्रक आणि ते
सुरत पाहिला होता काही वेगवेगळे होता.
टाकलेलं आहे पण हे पेस्ट.
आलो ना
थांब ना मग.
ओ यार बटाटे आणले कापा ना.
इकडे साईड लागायला लागले पटापट.
काय चालू लवकर.
बस झाले रे कांदा लसूण ते बस झालं ते लय नका टाकू मला लागलं.
बस का? ढोबळी मिरची टाक. याच्यात गेला काय? ढोबळी मिरची टाका चला.
नाही केला.
आणि ती मिरची टाक.
हॅलो
जळू राहिले ते.
याच्यावर काय
बारीक कापलं होतं, बारीक
सोयाबीन नाही आणली का रे?
जवळ राहिले ते.
अरे सोयाबीन घेतलं होतं, वाचत होता, त्याच्यामुळे नाही घेतलं.
बारकल बघायचं मग, बारकल बघायचं लय मोठं.
काय ते
एकच नाही 100 ग्रॅम होता ते किती ग्रॅम
ही काहीतरी 10 का 15 ग्रॅम याच्यात.
काय त्यांना
वीस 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 ग्रॅम आहे.
तरी चालेल.
टाकायला लागले रे.
नाही, हळद टाकली हळद.
समीर एका याच्यात 20 ग्रॅम आहे.
अरे समय थोडा गॅस कमी कर.
समीर
गडबडीत हळद बिळद ते राहील बरं का ते.
बाय बाय
ओय
मीठ राहिलंय.
राहू दे.
ऐकत का?
हळद टाकायची का?
मीठ राहिलं, मीठ
याच्या पुढे 15 ग्रॅम आहे.
टाका ना तुम्ही.
नमक राहिलं.
समीर.